मॅडम, माझा अभ्यास झाला.
झाला, छान. काय प्रश्न होता आपला? काय प्रश्न होता पाठात? वाच.
पाठात टोकदार शब्द आलेला आहे, त्यासारखे शब्द बनवा.
मग वाचून दाखव, वाचून दाखव ना, जाऊ नको.
रुबाबदार, रुबाबदार, समजूतदार, धारदार, पाणीदार,
तजेलदार.
तेजदार.
तजेलदार. बघू दे.
तजेलदार, चमकदार.
खूप छान. लाल पेन आहे का? माझा निळा पेन दे.
मी आणला एक लाल पेन. दोन्ही, एक सोड नाही, दोन्ही तिन्ही.
बर, छान लिहिला. जसं रुबाब, रुबाबदार, काय लावलं आपण ह्याला?
दार.
दार लावलं. काय लावलं?
दार.
समजूतला काय लावलं? दार लावलं. धारला काय लावलं?
दार.
दार. म्हणजे काय झालं? धारदार. समजूतला लावल्यावर काय झालं?
दार.
दोन्ही मिळून आणि रुबाबला लावल्यावर?
समजूतदार. रुबाबदार.
पाणीला लावल्यावर?
पाणीदार.
तजेलला लावल्यावर?
तजेलदार.
चमकला लावल्यावर?
चमकदार.
चमकदार. खूप छान लिहिला. छान. छान. असाच अभ्यास करायचा. छान.